आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
भिलवडी येथील कृष्णा नदीवरील पूल वाहतुकीसाठी खुला. कोयना धरणातून विसर्ग घटवला, पूरस्थिती ओसरली. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाल्याने धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग घटला आहे. सध्या 10,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू असून त्यामुळे पलूस तालुक्यातील भिलवडी गावातील कृष्णा नदीची पाणी पातळी लक्षणीयरित्या कमी झाली आहे. परिणामी परिसरातील पूरसदृश्य परिस्थिती हळूहळू निवळत आहे. बुधवारी दुपारी पाण्याखाली गेलेला भिलवडी येथील कृष्णा नदीवरील पूल आता वाहतुकीसाठी पुन्हा खुला करण्यात आलाय. 2 दिवसानंतर पुलावरून पाणी पूर्णपणे ओसरल्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने स्वच्छता मोहीम हाती घेतली. पुलावर साचलेला गाळ आणि कचरा हटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलं. पाण्याच्या प्रवाहामुळे पुलाच्या काही पाईप्स वाकल्या होत्या, त्या सरळ करण्याचं कामही वेगाने सुरू आहे. सकाळी 9:30 ते 10 वाजेपर्यंत पुलावरील पाणी कमी झालं असलं तरी कचरा काढणे आणि सुरक्षिततेच्या खात्री करण्यासाठी दुपारी 2 वाजेपर्यंत वाहतूक बंद ठेवण्यात आली होती. त्यामुळे पुलाच्या दोन्ही बाजूला वाहनांची मोठी गर्दी झाली होती. मात्र त्यानंतर पुलावरील वाहतूक पुन्हा सुरू करण्यात आली. यावेळी तालुका प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस प्रशासन आणि स्थानिक नागरिक यांनी एकत्रितपणे काम केलं. कडेगावचे प्रांताधिकारी रणजित भोसले, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास पावशे, मंडल अधिकारी अनिल हांगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, सार्वजनिक बांधकाम उपविभागीय इस्लामपूरचे सहाय्यक कार्यकारी अभियंता स्वप्नील पाटील, शाखा अभियंता अस्मिता बर्गे, सहाय्यक अभियंता संकेत पाटील, युवा नेते प्रतीक संग्राम पाटील, रशीद मुल्ला तसेच इतर अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.